शेतकरी मित्रांनो, Patel Agro Services या यूट्यूब चॅनलला आपला सर्वांचा स्वागत आहे. आपण सगळं पाहत आहोत की गेल्या काही महिन्यांपासून खतांचे दर जे आहे सतत वाढत आहे. यात युरिया, DAP, MOP यासारखी खते महाग होत चालल्याने शेतकऱ्यांना मोठा फटका बसतोय. पण खरंच हे दर का वाढत आहे आणि आपण यावर उपाय काय करू शकतो, तर चला आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. ही जे दरवाढ आहे ती कोणत्या कारणामुळे झालेली आहे, तर त्याबद्दल आपण सविस्तर माहिती घेऊया. तर चला आपण पॉईंट नंबर 1 पासून सुरुवात करूयात. तर जो 1 नंबरचा पॉईंट आहे त्यात आहे नैसर्गिक वायू दरवाढ. जे नॅचरल गॅसचे जे प्राईस आहे ते खूप इन्क्रीज होत आहे. आता ही नॅचरल गॅस काय कामात येते, तर नॅचरल गॅस हे युरिया बनवण्यासाठी, युरिया जो खत असतो आपला, ते युरिया खतासाठी नैसर्गिक वायू हा मुख्य घटक आहे. आणि जागतिक बाजारात याची किंमत वाढल्याने युरियाचा जो उत्पादन आहे तो सुद्धा महाग होत आहे. तर 2 नंबरचा जो पॉईंट आहे आयात खर्च वाढ, इन्क्रीज इन इम्पोर्ट कॉस्ट. आपल्याला सर्वांना माहिती आहे की भारत बहुतांशी खते आयात करतो आणि ह्या आयातीमध्ये जे आपल्याला पैसा द्यावा लागतो ते डॉलर्समध्ये द्यावा लागतात. आणि आजची जी परिस्थिती जर आपण पाहिली तर डॉलर हे रुपयापेक्षा त्याच्यामध्ये खूप तफावत आहे. रुपया हा घसरत आहे आणि डॉलर हा मोठा होत आहे. तर आपल्याला हे जे पैसे ते डॉलर्समध्ये द्यावे लागतात इम्पोर्ट करताना, तर त्याच्यामुळे सुद्धा ह्या आयातीवर आपला फटका बसतो आहे आणि त्याच्यामुळे सुद्धा आपले जे खताचे दर आहे ते इन्क्रीज होत आहे. 3 नंबरचा जो पॉईंट आहे की जे कंपन्या असतात त्यांना उत्पादन करण्यासाठी जेही कच्चा माल किंवा कामगारासाठी जे माणूस किंवा ऊर्जा हे जे सर्व लागतं आहे ते आज महागलेले, खूप महागलेले आहे. आज जर आपण ऊर्जाचा विचार केला तर ऊर्जासुद्धा महागलेली आहे. कामगारांचा विचार केला तर कामगार मिळणं कठीण आहे आणि सोबत सोबत त्यांची उपलब्धतासुद्धा कमी आहे. आणि सर्वात मोठा फटका म्हणजे कच्चा माल, जे की आपण आयातच करतो, तर त्या कच्च्या मालाची किंमतीसुद्धा हे वाढलेली आहे. म्हणजे आपल्याला जर एखादी वस्तू बनवायची असेल तर त्याच्यासाठी रॉ मटेरियल लागतो आणि तो रॉ मटेरियल ज्यावेळेस आपण खरेदी करायला जातो तर त्याची जी किंमत आहे ती खूप महाग झालेली आहे, तर त्याच्यामुळे सुद्धा दरवाढ होत आहे. आता चौथ्या नंबरचा जो पॉईंट आहे तो आहे जागतिक राजकीय परिस्थिती. यामध्ये असं की आपल्याला सर्वांना माहिती आहे की ज्यावेळेस आपले खतांचे दर हे महागायला सुरुवात झाली होती, म्हणजे हे महाग होत होते, त्यावेळेस रशिया आणि युक्रेनचा हा खूप मोठा युद्ध चालू होता.
त्या आता रशिया आणि रशियावरून आपण जे खत वगैरे आहे ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये आयात करत होतो, तर त्याचा फटका भारताला बसला होता. आता नवीनच चायनाने सुद्धा आपल्यासोबत एक ट्रेड वॉर सुरू केलेली आहे. आता चायनाने जे फॉस्फरस आणि पोटॅशिक फर्टिलायझर आहे ते भारताला देणं बंद केलं आहे आणि हा सगळ्यात मोठा कारण आहे की खतांची जी दरवाढ झालेली आहे. आता आपल्याला जो चायनावरून खत येत होता, आता तो खत आपल्याला दुसऱ्या देशाकडून घ्यावा लागत आहे आणि त्याचा जो ट्रान्सपोर्टेशन कॉस्ट वगैरे किंवा महाग रेटमध्ये आपल्याला ते खत आज खरेदी करावं लागत आहे. तर याच्यामुळे सुद्धा आपली खतांची दरवाढ झालेली आहे. 5 नंबरचा जो पॉईंट आहे तो आहे सरकारी अनुदानात घट. म्हणजे जे सबसिडी आपल्याला भारत सरकारवरून आपल्या खतांवर मिळायची, जेणेकरून आपले जे खते आहे ते आपल्याला कमी दरात भेटत होते. म्हणजे आपल्याला इम्पोर्ट आणि त्याची जी मॅन्युफॅक्चरिंग कॉस्ट आहे ते जर आपण ॲक्च्युअल बेअर केली तर ते खतं खूप महाग आपल्याला पडतात. पण इंडियन गव्हर्नमेंटची त्यावर सबसिडी असते, तर त्या सबसिडीमुळे आपल्याला ते खतं आतापर्यंत कमी मिळत होते. आणि आता जी सबसिडीची जी रक्कम आहे ते भारत सरकारनं थोडी कमी करून टाकली आहे, तर ह्याच्यामुळे सुद्धा आपल्या खतांची जी दरवाढ झालेली आहे. तर आपल्याला माहिती आहे, सरकार जर अनुदान कमी करतं तर त्याचा शेतकऱ्यांना बाजारभावानेच खतं आपल्याला घ्यावं लागतं. आता दरवाढ तर झालेली आहे आणि दरवाढ आपल्या हातात नसते, पण आपण शास्त्रीय पद्धतीने शेती केल्यास उत्पादन खर्चात नक्कीच कमी करू शकतो. तर शेतकऱ्यांनी अशा वेळेस काय करावा किंवा आपण शेतकरी म्हणून या परिस्थितीत काय करू शकतो, तर त्याच्यासाठी निम्नलिखित पॉईंट मी काढून दिलेले आहे. तर सर्वप्रथम जो पॉईंट आहे तो आहे खतांचा योग्य व वैज्ञानिक वापर करावा लागणार आहे. जास्त खत म्हणजे जास्त उत्पादन असं नाही, ही आपली भ्रामक आपल्यामध्ये मनामध्ये हे भ्रामक जे पॉईंट आहे ते बसलेलं आहे की आपण जास्त खतं जर आपल्या शेतीला दिली तर आपल्याला जास्त उत्पादन मिळेल, तर असं नाही आहे. आपल्याला त्यासाठी काय करावं लागणार आहे की माती परीक्षण करून घ्यावं लागणार आहे. माती परीक्षण केल्यानंतर आपल्या जमिनीमध्ये काय अन्नद्रव्य कमी आहे, कोणतं अन्नद्रव्य जास्त आहे, त्या हिशोबाने आपल्याला त्याचं पुढचं नियोजन करणं आहे. उठले सुटले का कोणताही खत आपल्याला द्यायचा नाही आहे. सोबत सोबत आपल्याला सेंद्रिय खत व शेणखत याचा वापर वाढवावा लागणार आहे, जेणेकरून पुढचा जो खत आहे आपला पुढचा जो खर्च आहे तो कमी होईल आणि पिकाची जी फेरपलट आहे ते आपल्याला करावी लागणार आहे. जसं की जर आपण केळी आपल्या बागात लावत असेल तर दरवर्षी आपल्याला केळी नाही लावायची, आपल्याला पिकाची फेरपलट म्हणून काही नायट्रोजन उपलब्ध करून देणारे पीक जसं की म्हणजे सोयाबीन असेल किंवा शेंगदाणा असेल याचीसुद्धा आपल्याला लागवड त्या ठिकाणी करणे आहे. या व्यतिरिक्त आपल्याला जैवखते म्हणजे ज्याला आपण बायो फर्टिलायझर म्हणतो त्यांचासुद्धा वापर आपल्याला वाढवावा लागणार आहे, कारण जे जैवखते ते आपण आपल्या भारतातच बनवू शकतो आणि आपल्याला ते मुबलक प्रमाणात मिळू पण शकतात.